दोन ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मोठ्या उत्साहात संघ शताब्दीत प्रवेश केला. विजयादशमीचे कार्यक्रम संपूर्ण देशभरात साजरे झाले. मोठ्या संख्येनं हिंदू समाज संघाचा गणवेश घालून संचलनात सहभागी झाला. दक्षिण भारतात तर स्वयंसेवकांची गुणवत्ता वाखाणण्यासारखी होती. गेल्या काही वर्षात दक्षिण भारतात संघाचं काम प्रचंड गतीने विस्तारत आहे. तिथल्या जनमानसांमध्ये हिंदुत्वाचा प्रभाव वाढतोय. संघासारखं कार्य करून आपला प्रभाव वाढवणं तिथल्या डाव्या संघटनांना शक्य होत नाही. मग या ना त्या प्रकारे संघाला संपवण्याचे प्रकार चालू झाले. त्यातच अनेक राजकीय पक्ष देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळं आपल्याला भविष्यात राजकीय तोटा होऊ शकतो यामुळंच या डाव्यांना साथ देत आहेत. अलीकडंच कर्नाटकचे ग्रामीण विकास मंत्री प्रियांक मल्लिकार्जुन खरगे यांनी मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांना पत्र लिहून राज्यातील सरकारी संस्था, शाळा, सार्वजनिक ठिकाणं, मंदिर परिसर आणि उद्यानांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा व कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली. संघ शताब्दीच्या निमित्तानं देशाच्या पंतप्रधानांनी संघावर स्टॅम्प आणि नाणं प्रकाशित केलं. लगेचच त्यावर तामिळनाडूच्या आणि केरळच्या मुख्यमंत्र्यांनी भारताच्या राष्ट्रपित्याची हत्या करणाऱ्या कट्टरतावादाला ज्यांनी आकार दिला त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सवानिमित्त देशाचं नेतृत्व टपाल तिकीट आणि नाणी प्रसिद्ध करत आहे. या दयनीय स्थितीतून देशाला बाहेर काढलं पाहिजे असं म्हणाले. बहुतेक तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांना त्यांच्या वडिलांनी पद्मश्री रमेश पतंगे यांच्या मी, मनू आणि संघ या पुस्तकाची तामिळ आवृत्ती वाचायला दिली नसावी. त्यातच आता केरळच्या कोट्टायम जिल्ह्यातील अनंतू अजी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अचानक एक पोस्ट दिसली, ज्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरुद्ध काही आधारहीन आरोप करण्यात आले. त्याचा तपास होऊन खरं बाहेर यायच्या आधीच केरळमधील वायनाडच्या खासदार प्रियंका गांधी यांच्यासहित केरळच्या डाव्यांनी संघाला बदनाम केलं. या एकामागोमाग एक घडणाऱ्या घटना कशा जाणीवपूर्वक घडवून आणल्यात. पद्मश्री रमेश पतंगे यांचं मी, मनू आणि संघ हे पुस्तक आणि तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री करुणानिधी यांची काय गोष्ट आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नालिस्ट सिद्धेश कांबळी. दोन ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विजयादशमी कार्यक्रम नागपूरसह संपूर्ण देशभरात साजरे झाले. भारताच्या दक्षिण भागात हिंदू सण उत्सव ज्या पद्धतीने साजरे केले जातात त्याच पद्धतीने संघाचा शताब्दी उत्सव साजरा करण्यात आला. एका एका शहरात निघालेली हजारोंच्या संख्येची शिस्तबद्ध संचलनं पाहून हिंदूंच्या डोळ्याचं पारणं फिटलं, तिथंच अनेकांच्या पोटात दुखायला लागलं. अनेक राजकारण्यांना त्यांची हिंदू मतं विभागून जाण्याची भीती वाटायला लागली आणि त्यातच सुरू झाला विरोधाबरोबरच घाणेरड्या राजकारणाचा डाव. दोन ऑक्टोबरला संघाचे कार्यक्रम बघून घाबरलेले कर्नाटकचे ग्रामीण विकास मंत्री प्रियांक मल्लिकार्जुन खरगे यांनी चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांना पत्र लिहून राज्यातील सरकारी संस्था, शाळा, सार्वजनिक ठिकाणं, मंदिर परिसर आणि उद्यानांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा आणि कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली. या मागणीवर मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी तातडीनं प्रतिसाद देत तामिळनाडूमधील R S एसवरील बंदीचा अभ्यास करण्याचे आदेश दिले. त्यांनी राज्य सरकारला त्या आधारे पुढील निर्णय घेण्यासाठी अहवाल तयार करण्यास सांगितले. बारा ऑक्टोबरला मुख्यमंत्री कार्यालयानं हे पत्र सार्वजनिक केलं आणि घटनाक्रमानंतर राजकीय वातावरण तापलं.
कर्नाटक भाजप अध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी हा निर्णय संघाच्या वाढत्या लोकप्रियतेविषयी काँग्रेसच्या असहिष्णुतेचं प्रतीक आहे असं म्हटलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही दृढ राष्ट्रवादी शक्ती आहे, पण काँग्रेस नेहमीच याकडं पूर्वग्रह दूषित नजरेनं पाहतं असं त्यांनी सांगितलं. तर कर्नाटकमधून भाजपचे खासदार जगदीश शेट्टर यांनी संघावर टीका करणं ही काँग्रेसची मानसिकताच आहे. आज संघामुळं हिंदू समाज एकत्र आहे आणि काँग्रेसला हिंदूंमध्ये फूट पाडून त्यांचा राजकीय फायदा घ्यायचा आहे. संघावर बंदी घालणं हे ना प्रियांका खरगे यांच्या ना मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांच्या हातात आहे. पूर्वी जेव्हा काँग्रेसने संघावर बंदी आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा संघ उलट आणखीन वेगाने वाढला. आजची तरुण पिढी मोठ्या संख्येनं संघामध्ये सहभागी होत आहे असं त्यांनी सांगितलं. प्रियांका खरगेंचे वडील असोत किंवा मालक असोत, ते संघावर कायमच काही ना काहीतरी राळ उडवत असतात, पण संघानं कधीच त्यांना उत्तर दिलं नाही. त्यामुळे यावर देखील संघानं काहीच मत व्यक्त केलं नाही. एकोणीसशे पंच्याहत्तरमधील आणीबाणी हा भारताच्या आत्म्यावर झालेला आघात होता. मात्र त्या अंधकारमय काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे ठरली, ज्याने लोकशाहीच्या रक्षणासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं. हजारो स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे अटक करून घेतली, काहींनी भूमिगत राहून सत्याचं बीज पेरलं. हा संघर्ष सत्तेसाठी नव्हता, तर संविधान, स्वातंत्र्य आणि राष्ट्रधर्म यांच्यासाठी होता. त्यामुळेच संघ कोणत्याही राजकीय विधानांवर उत्तरं देत नाही. संघ शताब्दीच्या निमित्तानं देशाच्या पंतप्रधानांनी संघावर स्टॅम्प आणि नाणं प्रकाशित केलं. लगेचच त्यावर तामिळनाडूच्या आणि केरळच्या मुख्यमंत्र्यांनी भारताच्या राष्ट्रपित्याची हत्या करणाऱ्या कट्टरतावादाला ज्यांनी आकार दिला त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सवानिमित्त देशाचं नेतृत्व टपाल तिकीट आणि नाणी प्रसिद्ध करत आहे. या दयनीय स्थितीतून देशाला बाहेर काढलं पाहिजे असं म्हणाले. आज देशाची अर्थव्यवस्था जोमाने पुढे जात आहे. केंद्र सरकार एक विजन ठेवून प्रगती करत आहे. अनेक राज्य केंद्राच्या मदतीने त्यांच्या त्यांच्या राज्याचा विकास करत आहेत. तामिळनाडू सरकार केंद्राच्या सर्वच योजनांचा विरोध करत राजकारण करतायत. तामिळनाडूमधलं कृषी संकट, बेरोजगारी, महागाई, एम एस एम ई समस्यांमुळे आर्थिक विकासावर आलेला दबाव, पाणी व्यवस्थापन आणि पर्यावरणाच्या समस्या या सोडवायच्या सोडून पंतप्रधानांनी काय करायचं हे मुख्यमंत्री सांगतायत. स्वतःच्या कमरेचं निसटलेलं धरायचं सोडून दुसऱ्याला चांगली कपडे घालण्याचं ज्ञान ते देत आहेत. उठसूट संघावर टीका करतायत. कदाचित त्यांना त्यांच्या पप्पांनी म्हणजे तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री करुणानिधी यांनी रमेश पतंगे यांचं मी मनु आणि संघ हे पुस्तक वाचायला दिलं नसेल, कारण मी मनु आणि संघ या पुस्तकाची तामिळ आवृत्ती प्रकाशित झाल्यावर तात्कालिक भाजपच्या संघटन मंत्र्यांनी हे पुस्तक करुणानिधी यांना वाचायला दिलं. ते वाचून झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया होती की संघ जर असा असेल तर माझ्या आयुष्याची चाळीस वर्षे विनाकारण संघावर टीका करण्यात गेली. स्टॅलिन यांनी हे पुस्तक जरूर वाचावं आणि शेजारच्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पण द्यावं, कारण नुकतंच केरळच्या कोट्टायम जिल्ह्यातील अनंतू आजी याच्या मृत्यूनंतर त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अचानक एक पोस्ट दिसली, ज्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरुद्ध काही आधारहीन आरोप करण्यात आले. त्याचा तपास होऊन खरं बाहेर यायच्या आधीच केरळमधील वायनाडच्या खासदार प्रियंका गांधी यांच्यासहित केरळच्या डाव्यांनी संघाला बदनाम केलं. संघाचा वाढता प्रभाव थांबवता येत नाही म्हणून बदनामी करणं हा षडयंत्राचा पुढचा भाग वापरला.
यावर दक्षिण केरळच्या सहप्रांत कार्यवाहांनी प्रेस रिलीज देत फॉरेन्सिक पडताळणी करण्याची मागणी केली आहे. अनंतूच्या इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडिया गतिविधींचा संपूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलं, ज्यामुळं पोस्टमध्ये कोणी आणि कधी बदल केले हे स्पष्ट होईल. Log in audit, I P, device I D, भौगोलिक स्थान तपासणं गरजेचं आहे. त्याच्या नेहमीच्या डिव्हाइस व्यतिरिक्त इतर कोणी त्याच्या अकाउंटचं लॉग इन केलं होतं का याची सुद्धा तपासणी झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करण्यासाठी हा एक नियोजित कटाचा भाग असू शकतो, कारण एका सुनियोजित पद्धतीने सोशल मीडियावर एक कॅम्पेन चालवल्याचं दिसतं. संघ शताब्दी वर्ष साजरं करतोय, त्यामुळे विरोधकांनी कोणताही प्रकार वापरून संघ संपवण्याचा प्रयत्न केला तरी संघ संपणार नाही, कारण संघाला संपवता संपवता अनेक जण संपून गेलेत. भविष्यात हे जर दक्षिणेत झालं तर आश्चर्य वाटायला नको. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.